मेष राशी. अपूर्ण घरकामांमुळे तणाव निर्माण होऊ शकतो. विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणात समस्या येतील. आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे. कायदेशीर बाबी गुंतागुंतीच्या होऊ शकतात. आईच्या आरोग्याबद्दल चिंता असू शकते. वृषभ राशी. वैवाहिक संबंधामध्ये संवादाचा अभाव असेल. तुमच्या स्वभावात लवचिकता असणे आवश्यक आहे. जवळच्या लोकांच्या सल्ल्याकडे दुर्लक्ष करू नका. कोणताही मोठा निर्णय विचार करूनच घ्या. अनावश्यक चर्चेपासून स्वतःला दूर ठेवा. मिथुन राशी. वैवाहिक जीवन खूप रोमॅन्टिक असेल. आरोग्याच्या समस्यांपासून मुक्तता मिळेल. व्यवसायात तुम्हाला मोठा फायदा होऊ शकतो. तुम्हाला एखादी चांगली बातमी मिळू शकते. मार्केटमध्ये आज पैसे गुंतवू शकता. कर्क राशी. तुमच्या कार्यक्षमतेवर परिणाम होऊ शकतो. घाईघाईने घेतलेल्या निर्णयांमुळे नुकसान होईल. उच्च रक्तदाबामुळे समस्या उद्भवतील. तुम्ही तुमचे सर्व काम वेळेवर पूर्ण करू शकाल. अडकलेले पैसे परत मिळू शकतात. सिंह राशी. तुम्ही तात्विक विचारांच्या प्रभावाखाली असाल. नवीन प्रेमसंबंधाबद्दल समस्या येऊ शकतात. गुंतवणूक करताना काळजी घ्या. अधिकाऱ्यांसोबत तणाव निर्माण होऊ शकतो. श्वसनाच्या रुग्णांच्या समस्या वाढू शकतात. कन्या राशी. संपूर्ण चौकशी केल्यानंतरच व्यवहार करा. व्हायरल फीवरची समस्या असू शकते. नकळत तुमच्याकडून काही चुका होऊ शकतात. महिलांनी स्वयंपाकघरात उपकरणे काळजीपूर्वक वापरा. तुमच्या अडचणी दूर करण्याचा प्रयत्न करा. तूळ राशी. कामाच्या ठिकाणी स्थिरता वाढेल. कठोर परिश्रमाचे चांगले परिणाम मिळतील. तुमच्या जोडीदाराशी तुमचे नाते गोड होईल. तुमच्या मित्रांची संख्या वाढणार आहे. तुमच्या बोलण्याने लोक खूप प्रभावित होतील. वृश्चिक राशी. आज नवीन भागीदारीसाठी शुभ दिवस आहे. तुमची कार्यक्षमता वाढेल. व्यवसायात काही अडथळ्यांना तोंड द्यावे लागेल. तुमच्या शेजाऱ्यांशी चांगले संबंध ठेवा. प्रेम संबंधाबद्दल कुटुंबाची मान्यता मिळू शकते. धनुराशी. वैवाहिक संबंधामधील कटुता दूर होऊ शकते. कुटुंबात उत्साहाचे वातावरण असेल. समाजात तुम्हाला योग्य आदर मिळेल. प्रलंबित काम पूर्ण झाल्यामुळे आनंदी असाल. सासरच्यांशी चांगले संबंध.
मकर राशी, तुमच्यावर कामाचा ताण वाढू शकतो. तुमच्या यशाचे प्रदर्शन करणे टाळा. गाडी चालविताना तुम्हाला दुखापत होऊ शकते. तुमचे जोडीदारासोबत काही मतभेद होऊ शकतात. तुम्हाला मुलांच्या आरोग्याची चिंता असेल. कुंभ राशी, तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करू शकता. तुमचा जोडीदार तुमची चांगली काळजी घेईल. मित्र व सहकाऱ्यांना मदत केल्याने तुम्हाला समाधान मिळेल. नोकरी करणाऱ्यांना कामाचा ताण कमी होईल. नवीन प्रकल्प सुरू करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. मीन राशी, तुम्हाला पोटदुखीची तक्रार असू शकते. आज राजकीय चर्चेत सहभागी होऊ नका. तुमच्या प्रियकराला कोणतेही वचन देऊ नका. तुमच्या जबाबदाऱ्यांबद्दल तुम्हाला काळजी वाटेल. तुमचा आजचा दिनक्रम शिस्तबद्ध ठेवा.